मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर ही सध्या चर्चेमध्ये आहे. मित्रांनो, प्रियदर्शनी ही सोशल मीडियावर चांगली सक्रिय असते आणि नेहमी आपले फोटो आणि व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर करत असते. मात्र प्रियदर्शनीवर सध्या तिचा प्रेक्षक वर्ग हा थोडासा संतापलेला दिसत आहे. प्रेक्षक प्रियदर्शनीवर का नेमका भडकले आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, प्रियदर्शनी ही नुकताच अलिबागला सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी गेली होती आणि यावेळचे काही फोटो तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले. मात्र प्रियदर्शनीचे हे फोटो तिच्या काही चाहत्यांना अजिबात आवडलेले दिसत नाहीयेत. त्यामुळे अनेकांनी या फोटोंवर कमेंट करत तिच्यावर नाराजी व्यक्त केली आहे. प्रियदर्शनीचे हे फोटो पाहून अनेकांचं असं म्हणणं आहे की तिने अंग प्रदर्शन केलं आहे. तू एक सुंदर अभिनेत्री आहेस, तर मग अशा अंग प्रदर्शनाची गरज काय, असं चाहत्यांनी तिच्या या फोटोवर कमेंट करत तिला विचारलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण समजू शकतो की प्रियदर्शनीने घातलेले कपडे तिच्या चाहत्यांना आवडलेले दिसत नाहीयेत. मात्र कोणी कसे कपडे घालावे हा त्याचा त्याचा निर्णय असतो. मात्र तरीही अनेकांनी प्रियदर्शनीच्या या फोटोवर अंग प्रदर्शन म्हणून तिला ट्रोल केलं आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.